अखंड महाराष्ट्राचे दैवत, हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांना मी वंदन करून सन्माननीय व्यासपीठ आपल्या राष्ट्रीय चित्रपट कामगार संघटनेचे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली चालली ते माननीय माधव भंडारी साहेब, आपल्या राष्ट्रीय चित्रपट कामगार संघटनेच्या अध्यक्षा वर्षाताई उसगावकर ताई, त्याचबरोबर आपल्या मीरा भाईंदर येथील आमदार मॅडम गीता जैन मॅडम यांनी सुद्धा आपल्याला खूप खूप वेळ दिला. त्या आपल्या नीलम धवन मॅडम इथल्या नगरसेविका, मोहित जाधव साहेब, मोहन जाधव साहेब यांनी सुद्धा वेळ दिला. यांना सर्वांना मी नमस्कार करून, त्याचबरोबर आपले सल्लागार आहेत माधव कुलकर्णी साहेब, हे सुद्धा पुण्यावरून आलेत. तर मला एकच सांगायचं आहे की ही राष्ट्रीय चित्रपट कामगार संघटना 2011 पासून आपण बरेचसे कामगार मला बोलायचे, ताई आपली एक युनियन सुरू करा, आम्ही सर्व आपल्यासोबत आहे. पण ती वेळ आली नव्हती, कारण आपल्याला तसं मार्गदर्शन मिळत नव्हतं, तसे आपल्याला व्यक्तिमत्व लाभलेले नव्हते. तर जेव्हा वर्षाताईंनी हे पाऊल मला पुढे टाकायला सांगितलं आणि त्याचबरोबर माधव भंडारी साहेबांनी जे मार्गदर्शन केलंय की नाही आपण यांच्या समस्या सोडवू, त्याच समस्येसाठी आपला मला वाटतं आता हा आपला दुसरा कार्यक्रम आहे. पहिल्या कार्यक्रमातही तुम्हाला सर्वांना माहिती मिळालेलीच आहे बरीचशी. आणि आज आपण आपल्या संघटनेच्या कार्यालयाचं एक उद्घाटन, आजपासून आपलं ऑफिस, स्वतःचं ऑफिस सुरू झालेलं आहे, कार्यालय सुरू झालेलं आहे. ज्याही कामगारांना काही समस्या असतील, रात्री अपरात्री कधी आपण फोन करू शकतात. आपली बरेचसे ग्राउंड लेवललाही टीम आहे, कोर टीम आहे. कधी कुणाला काही अडचण आली तर नक्कीच आपण त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि दुसरं म्हणजे आज आपण जेव्हा आपला पहिला कामगार मेळावा झालेला आहे त्यावेळेलाही बावनकुळे साहेबांनी आपल्याला दिवाळी गिफ्ट म्हणून आपल्याला सांगितलेलं अयोध्येला जाण्यासाठी, त्यासाठी आज आपण सर्वांची नावं घेणार आहोत. आणि बाकीच्या ज्या काही समस्या आहेत, योजनांचा लाभ आहे, भंडारी साहेबांनी बऱ्याचशा योजना आपल्या सभासदांसाठी, आपल्या संघटनेच्या सभासदांसाठी लागू करण्याचा शब्द दिलेला आहे आणि त्या सुरू पण झालेल्या आहेत. 3-4 आपल्या काही जे वरिष्ठ नागरिक आहेत, कामगार आपल्या चित्रपटसृष्टीचे, त्यांच्या पेन्शनसाठी सुद्धा आपण फॉर्म भरून घेतले. आयुष्मान योजना झाल्या, आभा कार्ड झाले, बऱ्याचशा टीमचे आपण फॉर्म भरून घेतले आणि सुरुवात सुद्धा झाली आहे. आणि ते फक्त शक्य झालं ह्या सगळ्या बऱ्याचशा जवळपास 8-10 योजना आपण सुरू करून घेतल्या आहेत, त्या फक्त झाल्यात भंडारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या एका शब्दावर आपल्याला हे सर्व सहज होत आहे. तर यासाठी मी सगळ्यांचं, आणि आता तर आपल्याला मीरा भाईंदरमध्ये साहजिक आहे गीता जैन ताईंचं तर आपल्याला पूर्णपणे सहकार्य आहेच, त्यात काहीच म्हणजे थोडी शंका नाही की ते आपल्याला सहकार्य कुठेही मिळणार नाही, आपल्याला पूर्णपणे त्यांच्याकडून सहकार्य असणारच आहे. कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या मीरा भाईंदरमध्ये, नायगावमध्ये बऱ्याचशा शूटिंग आपल्या मीरा भाईंदरमध्ये चालले आहेत आणि बऱ्याचशा कामगारांना इथे समस्या येत आहेत, त्याच आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. बाकीचं गेल्या वेळेला आपण सगळेच प्रश्न घेतलेले आहेत, तर परत परत ते सांगण्यासारखं नाही आहे. सुरुवात झालेली आहे आपल्या संघटनेचे जे जे योजना आहेत, ज्या ज्या समस्या आपल्याला होत आहेत त्याच्यावर आपलं कार्य सुरू झालेलं आहे. पण आज खऱ्या अर्थानं आपलं कार्यालय, आपल्या राष्ट्रीय चित्रपट कामगार संघटनेचं कार्यालयाला सुरुवात झालेली आहे. तर आता कुणालाही इकडे तिकडे फोन न करता डायरेक्ट ते आपल्या कार्यालयात येऊन एक कोणाचा काही प्रॉब्लेम असले तिथे सांगू शकतात, लेखी तक्रार देऊ शकतात. त्या समस्या त्यांच्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करणार आहे. आणि मी शब्द देते 99% तुमच्या समस्या आपण सोडवणार, एवढंच मी सांगते. धन्यवाद.